नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Shreenath Vlogs. तर आज आम्ही आलो आहोत केळवा येथे असलेल्या ashoka farm house. Farm हाऊसमध्ये आम्ही चेक इन केली. चेक इन केल्यानंतर आम्ही सगळ्यांनी थोडा रेस्ट केला. कोणी झुल्यावरती बसून, कोणी झोपाळ्यावरती बसून, तर कोणी ते गोल गोल फिरणाऱ्या पाळण्यावरती बसून सगळ्यांनी असं वेगवेगळ्या प्रकारे त्यांना जशामध्ये आवडेल त्याच्यामध्ये त्यांनी रेस्ट केला. ashoka farm house हे निसर्गाने सुंदर असं नटलेले आहे. त्यांच्या farmhouse मध्ये अवतीभोवती जिकडे तिकडे तुम्हाला अशी हिरवी हिरवीगार झाडं दिसतील, मैदान दिसेल. हा ओपन स्पेसेज आहे, इथे तुम्ही आउटडोअर ऍक्टिव्हिटीज करू शकता. समोरच स्विमिंग पूल आहे, तिथे सगळेजण स्विमिंग पूल मध्ये मस्त गाणी लावून डान्स करत आहेत. आणि आता आमचे चालू झाले आहे सध्या मॅच. इथे मयुरी बॉल शोधते आणि तिला हा बॉल भेटला. आता आमची मॅच चालू होणार आहे.
फोर
फोर.
फोर, क्या बात है. अब आउट, आउट.
आउट आहे.
7 रन, 7 रन झाले.
मयुरी होती बट आता प्रवीण आहे.
नाही, मयुरी गेली ना.
हे
नाही भाई.
अरे सही लवा बॉल.
मला माहिती आहे ना, हलवा बॉल द्यायचा, मारणार आहे लगेच.
चलो, किसकी है?
क्लिअर होता.
अरे सही.
कसला डिफिकल्ट कॅच होता यार.
पळ आता.
जोरात जोरात, अरे पळ, पळ. पण मागे रन नाहीये.
आउट आहे. लास्ट बॉल आउट झाले.
फर्स्ट आहे, सेकंड आहे, थर्ड आहे, फोर्थ, फिफ्थ, सिक्स्थ आणि सेवन.
चला शुभम.
बाउंड्री मारली. काढली.
आउट आहे.
आले.
आउट आहे.
ट्रायल, ट्रायल ना.
आउट आहे, ट्रायल.
ओ रे, मस्त कॅच. अरे, आउट आहे.
शुभम आउट आहे, आउट आहे भाई.
जागा वगैरे बघतायत.
विचारलं पाहिजे ना बजेट काय आहे यांचा.
तिला लास्ट बॅटिंग देऊ ना आपण.
ठेव हातात आणि विकेट कर.
रुचीची बॉलिंग.
आता कोण आहे?
रुचीची बॉलिंग.
क्रिकेट खेळून झाल्यानंतर सगळ्यांना मजबूत अशी भूक लागलेली, तर सगळेजण पळाले जेवणासाठी. आणि आता मी पण चाललोय तिथे बघायला की जेवणामध्ये काय आहे ते. इथे प्रवीणा चेक करते व्हेज मेन्यू मध्ये काय काय डिश आहेत ते.
पनीर को पनीर हो. मोठे युट्यूब चॅनल आहे की तुझं? मला तर डाऊट येते फुल.
आणि नॉनव्हेज मध्ये काय आहे ते आकाश आता आपल्याला सगळ्यांना सांगणार आहे, तर सगळ्यांनी नीट ऐका.
प्रकारे आम्ही आलोय जेवायला इथे. हे ashoka farm आहे. त्या फार्ममध्ये आम्ही आता या ठिकाणी नॉनव्हेज आणि व्हेजची त्यांनी व्यवस्था केलेली आहे. तर माझा मित्र शुभम हा व्हेज खातो आणि त्याचाच मित्र आकाश हा नॉनव्हेज खातो. आणि अशा प्रकारे बाकीचे सगळे जण इकडे तिकडे फिरतायत, काय माहिती काय शोधतायत, पण चालू आहे.
काय चाललंय यांचं?
आता अशा प्रकारे मी कांदा, टोमॅटो आणि काकडी आणि गाजर घेतलेले आहे, सोबत 3 चपात्या आणि आता भाजी घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इकडे फार गरम आहे, आणि बाजूला गरम पाण्याचा झरा आहे. वाव, सुक्कं मटण, माझ्या आवडीचं मटण.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, शेवटी आकाशरावांना अहोच म्हणायचं.
सिद्धिविनायक गणपतीच्या समोर एक निर्धार मी केला, काजलचं नाव घेतो, झुकेगा नाही साला.
वा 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 वा.
आम्ही कलर लावतो.
पूल मध्ये टाकणार आम्ही तुम्हाला.
खोला आता. आता हे रुचीकडून काय सरप्राईज आहे?
माझ्याकडून नाही, सगळ्यांकडून आहे.
बोला.
Wow, Asian paint.
त्या दोघांसाठी आम्ही सरप्राईज आणला होता, ते सरप्राईज कसं आहे ते बघा.
नीट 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 नीट.
सध्या ते बनवण्याची प्रोसेस चालू आहे इथे.
टाका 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 आणि हलवू नका फक्त, नंतर टाका.
आता काढू दे तिला. हा.
वा वा, काय स्मूथ निघाला रे.
हा बस.
हे ते टाका.
कास्टिंग स्टोन को मोल्ड में
काही नाहीये.
चलो डालिए डालिए.
केकच रे.
सध्या ते वर्किंग प्रोग्रेस मध्ये आहे. सो सध्या आम्ही ते सुकवायला ठेवलं आणि आम्ही इथे आता सगळेजण उनो खेळायला बसलो.
4.
पण तू उनो नाही बोलला, कॉट.
एक नंबर, एक नंबर.
तेव्हा तरी बोलला पाहिजे होता तुम्ही.
नाही.
रूल सांगितलं. कार्डच येत नाही मला, काय करू मी?
रात्री केक कटिंगचा प्लान होता, सो इथे त्या दोघांची एंट्री.
न कोई है न कोई था.
केरावकेवरती इथे सिंगिंग कॉम्पिटिशन चालू आहे. त्याच्यानंतर इकडे दोघं जण झोपाळा खेळतायत. त्यानंतर आम्ही गेलो बॉनफायरसाठी.
Sorry ass DJ.
रात्रभर नाचून नाचून थकल्यामुळे रात्री व्हिडिओ काय एंड करता आला नाही. सो त्याच्यामुळे सकाळ झाली. सकाळी आम्हाला इथे ब्रेकफास्ट होता. ब्रेकफास्ट करायला जाई जाईपर्यंत आमच्या अर्धी मंडळी पुढे जाऊन ब्रेकफास्ट करायला पण बसली होती. ashoka farm हाऊसच्या ओव्हरऑल फूड क्वालिटी टेस्टबद्दल जर बोलाल तर टेस्ट अशी ठीकठाक होती, एवढी पण काय खास नव्हती आणि ऑइल खूप जास्त प्रमाणामध्ये यूज होत होतं. हे बघा, इथे कसे मस्त ब्रेकफास्ट करत बसलेत. नाश्त्यामध्ये पोहे, मिसळपाव आणि अंडापाव, चहा, कॉफी होती. त्यानंतर आमचा चेकआउट टाइम होता. होप सो हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ बघून तुम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला असेल. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.